बैलगाडा शर्यत गाजवणाऱ्या मालदनच्या वजीरचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रातील चाहत्यांना यामुळे चटका लागून गेला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरसह विविध जिल्ह्यातील बैलगाडा शर्यती गाजवलेल्या मालदन तालुका पाटण येथील वजीर बैलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सर्पदंशाने हा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी वर्तवला आहे. बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रात नाव असलेल्या वजीरचा मृत्यू हा चाहत्यांना चटका देणारा ठरला आहे. बैलगाडा संघटनेचे पाटण तालुका उपाध्यक्ष मालदन येथील राहुल देसाई यांनी काढणे तालुका पाटण येथील मित्राकडून हा 14 महिन्याचा वजीर हा मैसुरी खिलार खोंड आणला होता. सरावातील सातत्य आणि खुराक यामुळे तो शर्यतीसाठी लवकरच तयार झाला होता. केवळ शर्यतीपुरताच नव्हे तर तो शेतीची देखील कामे करायचा. 2022मध्ये कराड तालुक्यातील कोळे येथील श्री घाडगेनाथ महाराज यात्रेतील बैलगाडा शर्यत जिंकून त्याने या क्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यानंतर कराड, पाटण तालुक्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, रत्नागिरी जिल्ह्यात देखील त्यांनी विविध शर्यतीतून वजीरने सहभाग घेतला आणि अनेक पुरस्कार, बक्षिसाचा तो मानकरी ठरला होता. नुकत्याच वनकुसवडे येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीत वजीर जखमी झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. देसाई कुटुंबाच्या गावाजवळ शेतातील वस्तीवर शेडमध्ये त्याचे पूर्वीपासून वास्तव्य होते. सोमवारी रात्री शेडवर गेलेल्या राहुल देसाई यांना वजीरच्या तोंडातून फेस आल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी पशुवैद्यकीय तज्ज्ञांना उपचारासाठी बोलावले, मात्र प्रयत्नाची शिकस्त करूनही वजीरला वाचवण्यात त्यांना अपयश आलं. वजीरचे जाणे चाहत्यांना चटका लावून गेल्यासारखं झालंय. बैलगाडा शर्यत प्रेमीत या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे.